अ, आम्हाला घोषित करणं हेच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, कारण केंद्रात माननीय मोदीजी, अ, राज्यात माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि आपण पालघर जिल्ह्यातले म- अ, पालघर जिल्ह्यात आमचे हेमंतजी सवरा, हे सगळेजण इतके कार्यरत आहेत. हे आमचे नेतृत्व आहे. त्यांच्या अ, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कार्यकर्ते काम करतो आहोत आणि हे जनता बघते आहे. आज अ, इतके वर्ष झाले मी नगरसेविका म्हणून मी काम केलेलं आहे, तेव्हा जनतेने हे सर्व जवळून पाहिलेलं आहे, अ, अ, जवळून आमचा प्रवास पाहिलेला आहे. स्वतः अ, माननीय रवींद्रजी चव्हाणसुद्धा इथे आम्हाला आले होते. त्यांनीसुद्धा आम्हाला अ, भरभरून अ, एक मोटिवेट केलं की कसं तुम्ही अजून उत्तरोत्तर एक चांगलं काम करत राहाल. आणि त्या या सगळ्यांच्या योगदानाने आमचे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्ता, महिला कार्यकर्ता म- आणि बंधू भगिनी दोनही, त्यांचे अतोनात जे प्रयत्न चालू होते की आपल्याला य- यश कसं मिळेल, या सगळ्यांच्या मेहनतीला आज फळ आलेलं आहे. आणि मी सगळ्या आमच्या वाडे जनताचे धन्यवाद मानते. खरंच धन्यवाद मनापासून.
मॅडम, जरा बोटेवर करून जरा एक फोटो घ्या.